नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, येत्या 27 तारखेला होणार आहे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान. मात्र सोशल मीडियावर सर्वीकडे एकच चर्चा झाली आहे, पुसेगाव हिंदकेसरी मैदान आणि कोण होईल त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी. मित्रांनो, सर्व गाडा मालक मात्र तयारीला लागलेत आणि सर्वांचं नियोजनसुद्धा झालं आहे. आणि मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की या सीझनला सर्वाधिक फॉर्ममध्ये कोणता नंदी राहिलेला गेला आहे आणि त्याचं नियोजन कसं असणार आणि पुसेगाव 2024चा मानकरी कोणता नंदी होणार. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, मागील वर्षी मात्र अपराजित जोडी ठरलेली raja आणि द्वारलीचा हरण्या. मित्रांनो, सर्वांना हरवून एक नंबरचं पारितोषिक मिळवलेलं, मानाच्या स्पर्धेमध्ये एक नंबर मिळवलेली जोडी होती. यावर्षीसुद्धा आपल्याला हे दोन्ही नंदी 100% मैदानात दिसणार आहेत मित्रांनो. परंतु त्यांचे पैरे कोण असणार हे आपल्याला अद्याप समजलं नाही. परंतु पुसेगाव हिंदकेसरीमध्ये 100% टॉपचेच पैरे होणार, याच्यात काही शंका नाही मित्रांनो. व मित्रांनो, त्यामागील स्पर्धेमध्ये बिंजोडचा बादशाह, मुंबईचा किंग मित्रांनो 50-50 सोन्या आणि नवम हिंदकेसरी bakasur यांनी मात्र अपराजित ठरले होते आणि त्याही एक नंबरचा पारितोषिक मिळवलं होतं. पण आता सोन्या मात्र रिटायर झाला आहे, परंतु नवम हिंदकेसरी bakasur आपली कामगिरी 100% चोख बजावणार या स्पर्धेमध्ये. याचा पायरासुद्धा टॉपचाच असणार मित्रांनो, याच्यात काही शंका नाही. आणि मित्रांनो, चालू हंगामामध्ये असे अनेक नंदी आहेत का जे खूप फॉर्ममध्ये आहेत आणि लगातार नंबरमध्ये राहिलेत मित्रांनो. ते सर्व माहिती आपल्याला या व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि तुमचं मत काय मित्रांनो, यावर्षी कोणता नंदी पुसेगाव हिंदकेसरी 2024-25चा मानकरी होईल ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा. मित्रांनो, चालू सीझनमध्ये सर्वाधिक फॉर्म असलेला नंदी म्हणजे तो घोटचा सर्जा. मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळवतोय, गुलालामध्ये राहते आणि खूप गती आहे मित्रांनो या नंदीला. सर्वांचं लक्ष केंद्रित करून ठेवलं आहे. आगामी वादळ आहे तो म्हणजेच घोटचा सर्जा. तुम्हाला माहीतच असेल मित्रांनो, bakasur बरोबर सिद्धेश्वरी केसरीमध्ये प्रथम पारितोषिक 1.5 लाखाचं मिळवलं. त्यानंतर ट्रॅक्टरच्या मैदानात 1 नंबरचं पारितोषिक मिळवलं, किकली मैदानात 2 नंबरचं पारितोषिक मिळवलं. असे टॉप टॉपच्या मैदानामध्ये असं गुलालामध्ये राहते मित्रांनो. आणि आता पुसेगाव हिंदकेसरी 2024-25मध्ये हा पायरा पण जोडून येऊ शकतो मित्रांनो, कारण नियोजन हा टॉपचाच करायला लागणार आहे, कारण सर्व नंदी तयार यायला लागलेत. आणि त्याच्याबरोबर मित्रांनो हरण्या 301 महाराष्ट्र केसरीमध्ये मित्रांनो घोटचा सर्जा आणि हरण्या 301 यांनी मात्र 1 नंबरचं पारितोषिक मिळवलेलं. हरण्या 301 सुद्धा खूप फॉर्ममध्ये सध्या, जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये राहते. कबाली 4x4 बरोबर मित्रांनो महाराष्ट्र केसरीमध्ये चौथं पारितोषिक मिळवलं होतं या दोघांनी आणि भैरवनाथ केसरीमध्ये 1 लाखाचं प्रथम मोठं पारितोषिक मिळवलं होतं. तसेच मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, दोन्ही नंदी टॉपचे आहेत आणि 301 हरण्या कबाली दोन्ही फॉर्ममध्ये आहेत. दोघांचं नियोजनसुद्धा टॉपचं होणार पुसेगाव हिंदकेसरी 2024साठी.
आणि मित्रांनो, चालू हंगामामध्ये सर्वाधिक फॉर्ममध्ये असलेला, सर्वाधिक पारितोषिक नंबर मारत असलेला म्हणजेच वडकीचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, शिरसपल केसरीमध्ये ह्याच हरण्या 301ने आणि कॉकटेलने एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं. आणि मित्रांनो, सासवडमध्ये सुद्धा मित्रांनो एक नंबरचं पारितोषिक मिळवलं होतं कॉकटेलने आणि त्याचा पायरा मात्र होता वडकीचा पाखऱ्या. मित्रांनो, जाईल त्या मैदानामध्ये एक नंबरचं पारितोषिक मिळवत असतो कॉकटेल. आणि आत्ता मात्र पुसेगाव हिंदकेसरी 2024-25साठी 100% सज्ज झाला आहे आणि याचं नियोजनसुद्धा टॉपचंच असणार. आणि तुमचं काय मत आहे मित्रांनो, कोणता नंदी एक नंबरचं पारितोषिक मिळवेल ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. दोन्ही पैरे टॉपचे करून काही होत नाही मित्रांनो, ड्रायव्हरसुद्धा चालाकीचा लागतो मित्रांनो. नुसता ड्रायव्हर चालक असून चालत नाही मित्रांनो, त्यासाठी सुट्टी मेकरसुद्धा चालक लागतं. आणि बैलगाडा शर्यत खेळ असा आहे की नियोजन बरोबर कार्यक्रम होतो मित्रांनो. नियोजन ज्याचा परफेक्ट असणार तोच मात्र एक नंबरचं पारितोषिक मिळवणार. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या बाब्या पण सज्ज झाला आहे मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी 2024साठी. आणि तुम्हाला माहीतच असेल बाब्याचं नियोजन करणार आहेत विठ्ठल नाना. विठ्ठल नानांनी सांगितलं आहे मित्रांनो, भुंगा आणि बाब्या यांचं नियोजन 100% विठ्ठल नाना करणार आहेत. आणि तुम्हाला माहीतच असेल विठ्ठल नानांचं नियोजन म्हणजे परफेक्ट कार्यक्रम मित्रांनो. नियोजन मात्र विठ्ठल नाना करणार आहेत. आता कोण कोणाचा पायरा असणार ते आपण अद्यापही सांगू शकत नाही, परंतु विठ्ठल नानांचं नियोजन म्हटल्यावर मोठा धमाका 100% होणार मित्रांनो, कारण मैदान मोठं आहे आणि पैरेसुद्धा मोठे असणार आणि नियोजनसुद्धा मोठंच असणार. उत्तम शेठ गवली यांचा रायना मित्रांनो, रायनासुद्धा खूप फॉर्ममध्ये आहे सध्या, तुम्ही बघितलं असेलच. आता मात्र बिनजोडमध्ये बिनजोड खेळतोय, परंतु पुसेगाव हिंद केसरीसाठी 100% मैदानात दाखल होणार आहे रायना. आणि त्याचा पायरा अद्याप आपल्याला माहीत झालेला नाही, परंतु घरची गाडीसुद्धा पळू शकते भारत रायनाची, परंतु पायरा जर टॉपचा असेल तर रायनासुद्धा गुलालात राहू शकतो. पिस्टन 2211 जाईल त्या मैदानामध्ये गुलालामध्ये असते मित्रांनो. अनेक पारितोषिक मिळवलेत आणि प्रत्येक मैदानात गुलालामध्ये असतं पिस्टन. तुम्ही बघितलं असेलच महाराष्ट्र केसरीमध्ये शिरसवडीची रायफल आणि पिस्टन यांनी दुसरं पारितोषिक मिळवलं. शिरसवडीकरांची रायफल मित्रांनो 1.5 महिन्यामध्ये 8 ते 9 पारितोषिक मिळवणारा नंदी म्हणजेच शिरसवडीचा रायफल. दोन्ही खांदी पब्लिक फीड मित्रांनो, अतिशय उत्तमरित्या पब्लिकने पळतंय आणि सध्या तरी खूप फॉर्ममध्ये आहे. जर मित्रांनो नियोजन टॉपचं झालं, पायरा टॉपचा झाला तर शिरसवडीचा रायफल हा 100% गुलालात राहणार मित्रांनो, कारण खूप भन्नाट फॉर्ममध्ये आहे सध्या. स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा. सर्जासुद्धा सज्ज झाला आहे मित्रांनो मैदानासाठी आणि आपल्याला पुसेगाव हिंद केसरी 2024-25मध्ये सर्जासुद्धा 100% बघायला मिळणार. सर्जाचं नियोजनसुद्धा झालं आहे आणि काही दिवसात आपली व्हिडिओ येणार, त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार. आणि तुम्हाला काय वाटते मित्रांनो, सर्जा पुसेगाव हिंदकेसरीमध्ये फायनलमध्ये राहणार की नाही? आणि मित्रांनो, आपल्या मुंबईची आन बान शान बिंजोडचा बादशाह 1001 mathurसुद्धा 100% मैदानात दिसणार आहे. नियोजनसुद्धा झाले मित्रांनो. आणि तुम्हाला काय वाटतंय, mathurचा मोठा कमबॅक होणार की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर मला तेही सांगा. तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ येण्याचा मी प्रयत्न करेल. आणि तुमचं मत काय मित्रांनो, यावर्षी पुसेगाव 2024-25मध्ये कोणता नंदी एक नंबरचं पारितोषिक मिळवणार? आणि तुमचं मत काय, का नवीन चेहरा येणार का जुना चेहरा राहणार? तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.